नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर Todkar Havaman Andaj message माहिती पाहिजे असेल आणि डिटेल्स वाचायची असेल तर www.todkarhavamanandaj.comवरती जायचं आहे. पण तत्पूर्वी तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करून Todkar Havaman Andaj search करायचं. जसे ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसते अशा पद्धतीने याला क्लिक करायचं. क्लिक केल्याच्यानंतर आपली साईट प्रथमच दिसेल, कारण की चांगली रँकमध्ये सुद्धा ही येत आहे. यावरती माहितीसुद्धा भरपूर चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळते आहे, जेणेकरून तुम्हाला कॉल करायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने याचा डिस्प्ले वगैरे दिसते आणि हे आपले अपडेट झालेले ही मेसेज दिसत आहेत. पण बऱ्याच शेतकऱ्यांना ही साईट डबल डबल क्रोमवरती टाकायचा कंटाळा येत असेल तर यामध्ये काय करायचं आहे, आपल्या थोडंसं खाली स्क्रॉल करून ह्या इथे साईडला तीन डॉट दिसतात बघा, ह्या डॉटला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्याच्या नंतर ॲड होम ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे हे नाव येईल आणि ते इन्स्टॉल बटन दाबायचं आहे. काही अवघ्या मिनिटामध्येच ते इन्स्टॉल होऊन जाईल आणि तुमच्या स्क्रीनवरती किंवा तुमच्या ॲप्लिकेशनच्या ब्राउज फीचरमध्ये तुम्हाला दिसते, म्हणजे जिथं तुमचे हे असतात बघा. उदाहरणार्थ ह्या मोबाईलमध्ये इथे खाली इथे ह्या साईडला ते झालेलं आहे. तर याला क्लिक केल्याच्यानंतर डेली तुम्ही अपडेट पाहू शकता आणि हे ॲपसुद्धा तुमच्याकडे इन्स्टॉल होऊ शकतं. म्हणजे अशा प्रकारे हे तुम्हाला अपडेट, हेडलाईन, सगळ्या टॉपलाईन सगळ्या Todkar Havaman Andaj या चॅनलवरती ह्या पाहायला मिळतात. आणि ह्या वेबसाईटमध्ये सुद्धा तुम्हाला जर कधी मी फोन नाही उचलला आणि अपडेट देता नाही आली तर ह्यावरती जाऊन तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने स्लायडिंगसुद्धा आहे. आता आजचा हा मेसेज आहे 2 जुलैचा, याला क्लिक करायचं आहे आणि जी काही मी माहिती दिली ही तुम्ही इथे वाचू देखील शकता सविस्तरपणे. प्रत्येक जिल्ह्याची अपडेट आहे आणि आता इथून पुढे आपल्या मेसेजेस ह्याचप्रमाणे येतील. काही क्वेरीज असतील, काही प्रश्न असतील तर ह्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. ही कमेंट बॉक्स इथे खाली आहे. धन्यवाद. जय शिवराय.